नमस्कार, ज्योतिष आणि आध्यात्मिक माहिती देणाऱ्या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षी दिवाळी हा सण एका महासंयोगात साजरा होत आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच सोमवती अमावस्या आहे. हा योग अतिशय दुर्मिळ आणि अत्यंत शुभ फलदायी मानला जातो. सोमवती अमावस्या आणि दिवाळीचा हा पवित्र संगम तुमच्या आयुष्यातून अनेक समस्या दूर करू शकतो. आज आपण पाहणार आहोत की या शुभ दिवशी वड किंवा पिंपळाच्या झाडाला कोणती एक खास वस्तू अर्पण केल्यास तुमच्या शंभर पिढ्यांचा पितृदोष कसा नष्ट होईल आणि तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची कशी प्रचंड प्रगती होईल. सोमवती अमावस्या हा दिवस पितरांना मोक्ष मिळवून देण्यासाठी आणि पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी केलेले कोणतेही दान, स्नान आणि पूजा अनेक पटीने अधिक शुभ फळ देते. त्यातही जेव्हा दिवाळीसारखा धन आणि समृद्धीचा मोठा सण याच दिवशी येतो, तेव्हा याचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. या दिवशी केलेली उपासना देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि पितर या तिघांचाही आशीर्वाद मिळवून देते. मित्रांनो, हिंदू धर्मात पिंपळ आणि वड या दोन्ही वृक्षांना देववृक्ष मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सर्व पितरांचा वास असतो असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करणे म्हणजे साक्षात आपल्या पितरांची पूजा करण्यासारखे आहे. आता आपण पाहूया तो एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय जो तुम्हाला या दिवाळीच्या सोमवती अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. उपाय करण्याची वेळ. हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेत स्नान वगैरे झाल्यावर सूर्योदयापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. आवश्यक एक वस्तू, तुम्हाला फक्त एक जानवं, पवित्र धागा घ्यायचा आहे, जे पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होते. या जानव्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. उपाय करण्याची कृती. एक. स्नान आणि संकल्प. सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ वस्त्रे परिधान करून पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाजवळ जा. दोन. एक जानव अर्पण. सर्वात आधी झाडाला शुद्ध पाणी अर्पण करा. त्यानंतर हे जानव झाडाच्या खोडाला सात वेळा प्रदक्षिणा घालत अर्पण करा. तर मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण दिवाळी आणि सोमवती अमावस्येच्या या महासंयोगाचे महत्त्व पाहिले. तुम्ही फक्त एक जानव पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाला अर्पण करून तुमच्या शंभर पिढ्यांच्या पितृदोषातून कशी मुक्ती मिळवू शकता हे सविस्तरपणे जाणून घेतले. विचार करा, अनेक वर्षांपासून तुमच्या कुटुंबात चालत आलेले अडथळे, नशिबाची साथ न मिळणे, मुलांच्या प्रगतीत येणाऱ्या अडचणी, या सगळ्यांमागे जर पितृदोष कारण असेल तर या एका उपायाने तुम्हाला त्यातून मुक्ती मिळेल. ही केवळ एक पूजा नाही, तर तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती देणारी आणि त्यांच्याकडून अखंड आशीर्वाद मिळवून देणारी एक पवित्र संधी आहे. दिवाळीच्या दिव्यातून तुम्ही तुमच्या पितरांना प्रकाश दाखवत आहात अशी कल्पना करा. मित्रांनो, हा उपाय करताना तुमचे मन शुद्ध आणि श्रद्धा भक्कम असणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही ही माहिती तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आणि मित्रमंडळींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या महासंयोगाचा फायदा घेऊ शकतील आणि त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी आणू शकतील. ज्ञान वाटल्याने वाढते आणि इतरांना मदत केल्याने तुम्हाला ईश्वराचे अधिक आशीर्वाद मिळतात. तुम्ही हा उपाय कोणत्या वेळी करणार आहात? तुमच्या मनात कोणती इच्छा घेऊन तुम्ही पितरांची प्रार्थना करणार आहात? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला खूप आवडेल. तसेच तुम्हाला कोणत्या आध्यात्मिक विषयावर माहिती हवी आहे तेही कमेंटमध्ये लिहा. आम्ही नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला खरा आणि उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला अशाच प्रकारचे आध्यात्मिक ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्याच चॅनलवर आम्ही ज्योतिष, वास्तू, व्रतवैकल्ये आणि भारतीय संस्कृतीतील अनेक महत्त्वाच्या गोष्टींची माहिती आणि अचूक उपाय घेऊन येत असतो. ही माहिती तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते. त्या दुर्मिळ उपायांसारखी कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून चुकू नये यासाठी आत्ताच खालील सबस्क्राईब सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि त्याच्या बाजूला असलेली घंटी नक्की दाबा आणि ऑलवर सेट करा. तर मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण दिवाळी आणि सोमवती अमावस्येच्या या महासंयोगाचे महत्त्व पाहिले.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही फक्त एक जानव पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाला अर्पण करून तुमच्या शंभर पिढ्यांच्या पितृदोषातून कशी मुक्ती मिळवू शकता हे सविस्तरपणे जाणून घेतले. विचार करा, अनेक वर्षांपासून तुमच्या कुटुंबात चालत आलेले अडथळे, नशिबाची साथ न मिळणे, मुलांच्या प्रगतीत येणाऱ्या अडचणी, या सगळ्यांमागे जर पितृदोष कारण असेल तर या एका उपायाने तुम्हाला त्यातून मुक्ती मिळेल. ही केवळ एक पूजा नाही, तर तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती देणारी आणि त्यांच्याकडून अखंड आशीर्वाद मिळवून देणारी एक पवित्र संधी आहे.
दिवाळीच्या दिव्यातून तुम्ही तुमच्या पितरांना प्रकाश दाखवत आहात अशी कल्पना करा. मित्रांनो, हा उपाय करताना तुमचे मन शुद्ध आणि श्रद्धा भक्कम असणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही ही माहिती तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आणि मित्रमंडळींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या महासंयोगाचा फायदा घेऊ शकतील आणि त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी आणू शकतील. ज्ञान वाटल्याने वाढते आणि इतरांना मदत केल्याने तुम्हाला ईश्वराचे अधिक आशीर्वाद मिळतात. तुम्ही हा उपाय कोणत्या वेळी करणार आहात? तुमच्या मनात कोणती इच्छा घेऊन तुम्ही पितरांची प्रार्थना करणार आहात? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला खूप आवडेल. तसेच तुम्हाला कोणत्या आध्यात्मिक विषयावर माहिती हवी आहे तेही कमेंटमध्ये लिहा. आम्ही नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला खरा आणि उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला अशाच प्रकारचे आध्यात्मिक ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्याच चॅनलवर आम्ही ज्योतिष, वास्तू, व्रतवैकल्ये आणि भारतीय संस्कृतीतील अनेक महत्त्वाच्या गोष्टींची माहिती आणि अचूक उपाय घेऊन येत असतो. ही माहिती तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते. त्या दुर्मिळ उपायांसारखी कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून चुकू नये यासाठी आत्ताच खालील सबस्क्राईब सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि त्याच्या बाजूला असलेली घंटी नक्की दाबा आणि ऑलवर सेट करा. श्री स्वामी समर्थ.